सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
Chhatrapati Sambhaji विद्यालय पानरांजणगाव खुरी येथे निवड चाचणी घेण्यात आली. सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये पैठण तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन वडवाळी वाघाडी येथे करण्यात आले आहे. तालुका स्तरावरील कबड्डी स्पर्धा निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत आणि त्यांना कबड्डी खेळण्यासाठी लागणारे किट गावकऱ्यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. रांजणगाव खुरी येथील छत्रपती संभाजी विद्यालय शाळेतर्फे हा उपक्रम घेण्यात आला. छत्रपती संभाजी विद्यालय संघाची मारुती नाना पगारे यांच्या स्मरणार्थ श्री दत्तात्रय चव्हाण, भारतीय वायुसेना मुंबई यांनी किट दिले आहे. विशेष म्हणजे दत्तात्रय चव्हाण हे स्वतः माजी सैनिक, विद्यापीठीय स्तरावरील खेळा कबड्डी खेळाडू आहेत. या कार्यक्रमासाठी प्रो कबड्डी स्टार आणि भारतीय कबड्डी संघाच्या कॅम्पसाठी निवड झालेल्या सुनील दुबिले, विवेकानंद महाविद्यालयातर्फे विद्यापीठ स्तरावरील सुवर्णपदक विजेता खेळाडू मोहम्मद चाऊस यांची विशेष उपस्थिती होती. उपशिक्षणाधिकारी कुलकर्णी साहेब, महाराष्ट्र पोलीस दलातील कर्तव्यदक्ष अधिकारी भगवान मगर, छत्रपती संभाजीनगर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सदस्य विठ्ठल शेळके यांचे विशेष मार्गदर्शन केले आहे. रांजणगावचे सरपंच सुरेश भिसे, उपसरपंच रंगनाथ लघाणे, गणपत चव्हाण, ज्येष्ठ नागरिक, माजी सैनिक, मुख्याध्यापक टी जी ढगे सर, माजी उपसरपंच पिंटू आप्पा लघाणे, एकनाथ खंडागळे, माजी सैनिक, पत्रकार कल्याण इंदापुरे, पत्रकार विष्णू आप्पा लघाणे, पत्रकार शिवाजी चव्हाण तसेच गावातील ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व कबड्डी खेळाडू, शाळेतील सर्व शिक्षक कर्मचारी तसेच सर्व विद्यार्थी उपस्थित होते. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, पैठण.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.